झाला आपण.
सनी, अरे तुम्ही गेले कुठे?
अरे मी माझ्या घोडीवर गेलेलो, तुला कपी हॅलो फ्रेंड्स, मी सनी पाटील.
पूर्ण बकरा फिनिश.
स्वागत आहे आपलं
हमारा नाम दिलावर खान.
हा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये seaking double zero seven मध्ये. मित्रांनो, आज आपण दहा किलोचा बकरा आणणार आहे आणि तुम्हाला बघा मागे कोण आहे बाबा माझ्या, बघा कोण आहे मागे. तर चला आपलं
भाई दहा वीस किलोचा बकरा आम्ही कशासाठी आहे? तू खाणार ना आम्ही काय इकडे काय करणार आम्ही?
हा हा आपल्या बरोबर सी किंग डबल झिरो सेवन मध्ये बघा आपण दहा किलोचा बकरा आणलाय. बकरा आपण बनवतोय आपण, तो चला.
किती वेळा टाकायचे त्याला? गणेश, अपना पहला मेरा रजिस्टर ले ले इसका, चल इसका एक रजिस्टर लेना बकरी का अभी डालने के.
थोडासा पाणी
थोड़ा सा डालो ना.
ओ भाई ओ भाई, मित्रांनो आपण मसाला शिजून घेतो आता.
हाँ हाँ
अगं ड्राय करायचं आहे का ग्रेव्ही करायचं?
हाँ, सन्नी दिखाओ उधर से, ऐसा सामने से दिखाओ, सामने से, सामने से लो. सन्नी दिखाओ, मेरे पास आ जाओ.
मित्रांनो आपण बकरा टाकतोय बघा. बस बस बस.
चल चल चल, हॅलो हॅलो, टाक सनी, टाक पाणी.
या
अरे मसाला टाक, बकरा धुतस की काय?
टेस्ट आहे ना, टेस्ट मस्त.
जाऊ दे जाऊ दे, बस.
चला ढाकण ठेवूया. चला
पाणी आणा,
फ्रेंड्स, आपण चेक करूया किती झाला ते बघा. थोडा अजून एक तास थांबूया. तर चला बाय बाय.
तो इसको ढक दो ना, ढक दो यार.
उसको व्हिडिओ लेना
यार ये टाइम लगेगा दोस्त, टाइम लगेगा.
सनी.
चालू ना
उसको लेने में टाइम तो है, कितनी बार खुलेगा तो उसका कोई टेंशन
मित्रांनो, आपण बकरा कसा झालाय ते टेस्ट करून बघायचं आहे.
हाँ रखेंगे बीच बीच में अपने को खोलना ही पड़ता, खोलना ही पड़ता है.
बघा इकडे या.
अरे आऊसा खाता मीठ मीठ चाकल्यासारखा चाकलाय.
अरे आणि कच्चा आहे तो अजून.
अरे पण मीठ चाकल्यासारखा चाकला हो दादा.
मग कसं टाकेन मी बरोबर ना?
दादा असा घेतला.
पागल आहे तो, त्याला समजत नाही.
इसने नमक चखा, ऐसा उठाया.
अजून मित्रांनो एक तास थांबायचं आपल्याला. शेवटपर्यंत ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
एक मिनिट बोलने का जो आपण चिल्लाते फिर तू आएगा क्या खान बाबा?
तर मित्रांनो पुढे बघा, आता आता आपण आपला बकरा रेडी झाला आहे. तर दादा लोक बघा कसे नेतील का ना तिकडे मस्त एकत्र बसून खाऊया आपण.
हाँ, पूरा फाड़ना है.
त्यामुळे सगळी तयारी चालली आहे बघा मस्तपैकी.
नहीं नहीं, फाड़ो फाड़ो.
हे बघा गणेश, हे गणेश तू काय म्हणलास गणेश? कोणता बाबा?
खान बाबा बघा, खान बाबाचा सीन कसा आहे, मी कसा दिसत तो सांगा.
<laughs> हा हा
आता पोट एवढे बाहेर आलं, काय उलट पलट कमेंटमध्ये नको सांगा.
सागर, आता इथून तिकडून कोणी यायचं नाही ना, बॅकग्राऊंड ते घेणार आहे आपण सगळे तिकडून चालत आलो आपण व्हिडिओ आहे.
बघा मित्रांनो, आम्ही सर्व काय मेहनत करतोय, तर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. चला.
कपडा घे, कपडा घे आता तो सफेद सफेद कपडा घे, उगाच पडला.
स्टार्ट है.
थांबा. हा, तिकडून असं तुम्ही फिरून घ्या आणि मग तुम्ही करा बरोबर आहे. सनी सनी तुम्ही सनी सनी करा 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 तुम्ही तुम्ही करा जास्त असं बोलतोय.
ये ध्यान रखना।
थांबा थांबा. हा
आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, असं फिरव, कडी तुझ्या हाताकडे आली पाहिजे, ती कडी त्यांच्याकडे.
हा, तेच ना, कडी तिकडे तेच बोलतोय, फिरवा तुम्ही तिकडे. हा, तुमच्याकडे घ्या कडी. हा, आता फिरवता येईल तुम्हाला. हा, आता फिरवा. गणेश तेरे थांबा, थोडा अजून क्रॉस करा, क्रॉस क्रॉस करून थोडा हात हात साईडला काढा तुमचे. ओके, आलं थोडंसं रस्ता टाकायचे तुम्ही. सागर पकड. हा, साईड का उठाय. हा, वरून वरून रस्ता ऊपर से वरून टाका रस्ता. हा, करो फिरवा क्रॉस. हा, बस बस बस, ठेवा
नीचे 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 नीचे.
खाली खाली ठेवा. हाँ गणेश दोस्त, अभी रुका जरा.
भाई एकदम ओके ना.
इसको हाँ आया ना ये बराबर से. अभी आता गणेश दिखेगा कैसा वैसा बराबर, थोड़ा सा उलटा पुलटा एक.
सागर भाई इसको सही से लगाओ जरा तो.
हा, थोडासा फक्त दिसन एवढं फक्त लावा, म्हणजे डायरेक्ट स्टार्ट आहे करायला.
इसको सही से लगाओ बकरे को.
गणेश क्लिअर आ रहा है ना? थांब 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 थांब. असं मान कुठे त्याची?
ही मान आहे.
हा मग असं असं करूया का तिकडं?
अरे तो फाटलाय, बरोबरच आहे तो फाटलाय म्हणून तसा वाटतोय. पलटी गेला तरी तोच सीन आहे.
ये चालू है कंटिन्यू.
नाही पण हे दिसन ना हे असं.
हे बघा लेग पीस इथे आलाय तो.
नहीं, थोड़ा सा ये पलट जाए तो अच्छा रहेगा.
हा होई नाही हे.
कर देते ना थोड़ा सा.
हा ह्या साईडला करूया का?
असं पडलं तर असं त्या साईडला ना
हा रुक रुक रुक, थांबा थांबा थांबा. हे असं दिसू द्या जरा.
एकत्र एकत्र कर. हा
अरे ऍक्च्युली यो तिकडे आलाय, असं करा दादा, यो तिकडे आलाय.
कसं
तिकडे तिकडे तिकडे.
हे इकडं करू का?
हाँ, इसको ऐसी.
हे लेग पीस फक्त तिकडे घ्या. हा बा
असं केलं लगेच.
अच्छा
फ्रेंड्स बघा आपला बकरा रेडी झाला.
सनी, अरे तुम्ही गेले कुठे?
अरे मी माझ्या होडीवर गेलेलो, तुला कपली नाही अजून.
पूर्ण बकरा फिनिश.
बघ हे काय या काय ठेवली हो?
बस आता फक्त टेस्ट करायचं आणि जायचं.
आणि जाईन घ्यायचं.
हे घ्या, टेस्ट करा.
चला
यो का सनीचा बर्थडे, केक कापलाय, केक कापलाय, यो मधील दोघांना भरवतोय.
तू कापले तर चला जबरदस्त, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
कशी टेस्ट कशी आहे? मस्त ना? शिजला कसं आहे? वीस केजीचा बकरा आम्ही शिजवला आणि मी दिलावरने संपवला. थोडा राहिला तो पण संपणार. तू सनी तुम्ही घरी जावा आता, बाय करा.
चलो बाय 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 बाय.
हा नेक्स्ट व्हिडिओ मध्ये नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटू मस्त धमाकेदार व्हिडिओ मध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
होय.